करूया सर्वांनी संजय अण्णा क्षीरसागर. आणि यंदाच्या वेळी या मोहोळ विधानसभेमध्ये परिवर्तन घडणार आणि घडणार.
आमदार यशवंत माने आणि राजन पाटील यांच्या विरोधात असलेल्या सर्व शक्तींचं एकीकरण करण्याचा आज अखेरचा टप्पा मोहोळ येथे पार पडलाय. वर्षानुवर्षे पाटील यांच्या सत्तेशी लढणारे संजय अण्णा क्षीरसागर यांनी आज राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार राजू खरे यांना पाठिंबा देत त्यांची शक्ती वाढवली आहे. संजय अण्णा क्षीरसागर यांनी मोहोळ मतदारसंघात अनेक निवडणुका लढवल्या आहेत. त्यांच्या पाठीमागे त्यांच्या समाजासह कट्टर शिवसैनिकांचा आणि एक स्वतंत्र गट कार्यरत आहे. एका प्रदीर्घ राजकीय प्रवासामध्ये त्यांनी राजन पाटील यांच्या विरोधात गट जिवंत ठेवलाय. आज ते आपल्या संपूर्ण गटानिशी राजू खरे यांच्या पाठीमागे उभे राहिले. त्यामुळे खरे यांची ताकद वाढली असून येथील लढाई आता निर्णायक टप्प्यावर आली आहे.
होणार नाही. राजकारण काही असो, पण या तालुक्यामध्ये गेले पंचवीस वर्षापासून जनतेने काय भोगलंय, आमच्या बातम्या लिहिणाऱ्या पत्रकारांनी काय भोगलंय, कार्यकर्त्यांनी काय भोगलंय ते आम्ही पाहिलेलं आहे. म्हणून मी कधीही त्यांना फायदा होईल आणि संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्यांची माती होईल असा निर्णय घेतलाही नाही आणि यापुढेही घेणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी अभिवचन देतो, स्वर्गीय पंडित देशमुख यांच्या हत्येनंतर या तालुक्यामध्ये जे काही परिस्थिती घडली आणि त्यामुळे आज हे सगळे व्यासपीठावर दिसतायत, मी सुद्धा दिसतोय, नाहीतर मी व्यासपीठावर तुम्हाला दिसलो नसतो. आणि ते बलिदान तालुकाही विसरणार नाही आणि हा संजय क्षीरसागर क्षीरसागर परिवारही विसरणार नाही. एवढं फक्त लक्षात ठेवा, राजकारणामध्ये अनेक वेळा अनेक घडामोडी घडत असतात, कोण आज इथं आहे कोण उद्या तिथं आहे हे सांगू शकत नाही. परंतु मी अर्ज भरल्यानंतर प्रचाराला लागल्यानंतर काही लोक माझ्यावर टीका करत होते की अनगरकरांनी उभा केलाय आणि अनगरकरांच्या मदतीनं हा उभा राहिलाय. पण आप्पा तुम्हाला माहिती आहे, तुम्ही एक वेळ अशी झाली होती की मेंबर सुद्धा तिकडे गेले होते. त्यावेळेस स्वर्गीय डॉक्टर वसंतराव गरड यांनी सांगितलं की आप्पा तुम्ही आणि संजू सगळ्यांना घेऊन तुम्ही ग्रामपंचायत लढवा. आपण लढवली, आपण जिंकली, एकत्र आलो आणि विजय पण मिळवला. आणि म्हणून मी आवर्जून या ठिकाणी सांगणार आहे, या तालुक्यातला शिवसेनेचा परिवार आणि काँग्रेसचा परिवार आणि भाजपचा आमचा जुना परिवार असं आम्ही एकत्रितपणे आमची महायुती त्याच वेळेस होती, ही आता पुन्हा झालेली आहे. आणि म्हणून या पुढच्या काळात सुद्धा आपण आता जे आपले उमेदवार आहेत राजू ज्ञानू खरे यांना प्रचंड मताने विजयी करावं आणि खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये एक संघपणे आपण सगळ्यांच्या मदतीनं हा विजय संपादन करून तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचं एक वातावरण तयार करू, निकृष्ट दर्जाच्या कामाला आळा बसवू, टक्केवारी ठेकेदारी हे बंद करू आणि या तालुक्यामध्ये सामान्य माणसापर्यंत आपला हा सत्तेचा जो काय लोकसभा निवडणुकीमध्ये हेच चित्र उलट होतं.
आणि त्यानंतर तरी सुद्धा तुम्ही आमच्या पाठीशी उभा राहिला. आदरणीय शरदचंद्रजी पवार असतील, आदरणीय विजयसिंह दादा मोहिते पाटील असतील, आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेब असतील, यांच्या विनंतीला मान देऊन तुम्ही या तालुक्यातनं चौसष्ट हजाराचं मताधिक्य दिलं. आणि त्यानंतर सगळ्यांना वाटलं होतं की विधानसभेचा उमेदवार मी असेल, परंतु राजकारणामध्ये इच्छा असताना सुद्धा काही वेळा काही प्रादेशिक समतोल राखायचा असतो. म्हणजे मंत्रिमंडळ तयार करताना सुद्धा सोलापूरचा मंत्री करायची इच्छा असताना सुद्धा प्रादेशिक समतोल राखावा म्हणून दुसऱ्या जिल्ह्यातला एखादा मंत्री करावा लागतो. तशा प्रकारे या निवडणुकीच्या उमेदवारीच्या घडामोडीमध्ये काय सामाजिक समतोल राखण्याच्या दृष्टिकोनातून मला या ठिकाणी मी म्हणणार नाही माझी उमेदवारी कट केली किंवा मला डावललं, या ठिकाणी मला थोडंसं थांबावं लागलं. यानंतर आदरणीय पवार साहेबांचा माझा दोन वेळा फोनवरती संभाषण झालं. त्यानंतर दोन दिवसापूर्वी मला त्यांनी निरोप दिला की तुम्ही टेंभुर्णीला या. त्याप्रमाणे मी टेंभुर्णीला गेलो, साहेबांशी चर्चा केली. आजही सकाळी नऊ वाजता मला फोन आला, मी चर्चा केली. आताही मला म्हणले तर तुम्ही सहा वाजेपर्यंत बारामतीला या. मी साहेबांना म्हणलं की ही सभा पाच वाजता साडेपाच वाजता संपणार आहे, ही सभा उरकून साहेब मी येतो. आता मी ही सभा संपल्यानंतर जाणार आहे. तर मी या ठिकाणी तुम्हाला म्हणजे व्यासपीठावर बऱ्याचशा मंडळींना माहिती आहे, या तालुक्यामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून सक्रिय राजकारण करत असताना शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आम्ही या ठिकाणी कायम एकत्रितपणे लढायचो. कधी आमच्यामध्ये निवडणूक या व्यासपीठावर उपस्थित उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते आदरणीय मनोहर भाऊ आणि आदरणीय पद्माकर अप्पा, आता मी सगळ्यांची नावं वेळेअभावी टाळतो, क्षमा असावी आणि मी काय जास्त बोलणार नाही. मी अनेक वर्ष आपल्याबरोबर बोलतोय. लोकसभा निवडणुकीच्या आधी माझ्यावर असाच एक प्रसंग आला होता आणि तो प्रसंग आल्यानंतर मी या ठिकाणी या विधानसभा मतदारसंघाचा दौरा केला आणि तुम्हाला विचारलं मी काय करू, बरोबर आहे का? सांगायला नाही, ऐकायला आलोय, तुमचं सांगा. मी जर त्या ठिकाणी प्रचारासाठी आलो असतो तर तुम्ही मला गावात अडवलं असतं, किमान मला आत येऊ येऊ द्यावं म्हणून मी म्हणायचो ऐकायला आलोय. आणि तुम्ही सर्वांनी मला सांगितलं तू.